सिन्नर शहरात गेल्या काही दिवसापासून सिन्नर पोलीस स्टेशन अंतर्गत सिन्नर शहरात रात्रीच्या वेळी होणाऱ्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी सिन्नरमधील महत्त्वाच्या ठिकाणी युवकांच्या सहभागातील नागरी सुरक्षा दलाची स्थापना केली असून त्यांना सिन्नर पोलीस ठाण्याच्या वतीने काठी व टी शर्ट, टॉर्च आदी वाटप करण्यात आले. या नागरी सुरक्षा दलातील युवक रात्रीच्या वेळी शहराची सुरक्षा करत असल्याने काही अशा गुन्हेगारीला आळा बसला आहे. रात्रभर या दलातील सदस्य गस्त घालून बऱ्याच ठिकाणी होणाऱ्या चोऱ्या, दरोडे व इतर गुन्हेगारी रोखत आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी होणाऱ्या चोऱ्या देखील रोखल्या आहेत. त्यामुळे या नागरी सुरक्षा दलात आणखी काही इच्छुक युवकांना काम करायचे असेल तर त्यांनी सिन्नर पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन पोलीस उपनिरीक्षक संजय गोसावी यांनी एस एन न्यूजच्या माध्यमातून केले आहे. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
आपल्या नाशिक ग्रामीणचे माननीय पोलीस अधीक्षक श्री पाटील सर यांच्या संकल्पनेतून तसेच सिन्नर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री भांबरे सर यांच्या प्रयत्नातून सिन्नर शहरात आपण महत्त्वाच्या ठिकाणी नागरी रक्षक दलाची स्थापना केलेली आहे. ह्या दलाला आपण काठी, शिट्टी हे साहित्य पुरवलेले आहे. बऱ्याच ठिकाणी आपण टी शर्टसुद्धा वाटप करीत आहोत. हे नागरी रक्षक दल नेमल्यानंतर हे दररोज रात्री पोलीस दलाला मदत करतात, पेट्रोलिंग करतात. त्यामुळे आपल्या सिन्नर शहरातील चोऱ्या, घरफोड्यासारखे गुन्हे कमी झालेले आहेत आणि त्याचा परिणाम दिसत आहे आपल्याला. अशाच पद्धतीने तरुण मुलांनी, जास्तीत जास्त तरुण मुलांनी नागरी रक्षक दलात सामील होऊन पोलीस दलाला सहकार्य करावे.